नमस्कार मित्रांनो, काल रस्त्यावरून चालत असताना मला एक सुंदर बंगला दिसला. बंगला खूपच सुंदर होता आणि अगदी रोडवर होता. तिथे एक दादा उभे होते. मी त्या दादांना विचारलं, दादा तुमचा बंगला तर खूपच सुंदर आहे हो, याची काय किंमत होईल? दादा म्हणले तीस लाख रुपये. म्हणलं दादा पाठीमागं मोठं खेडेगाव आहे, मोठं पटांगण आहे, समोरून रस्ता आहे आणि तुमचा बंगला रस्त्यावर आहे, तरीही त्याची किंमत तीस लाख रुपये. ते दादा म्हटले, हा बाळा, रस्त्यावर आहे म्हणूनच माझ्या बंगल्याला किंमत आहे. थोडं आणखी पुढे गेलो, रोडला एक हलकं माळरान दिसलं, पण रोडवरती होतं, एकदम रोडच्या बाजूला, आजूबाजूला झाडी, आजूबाजूला काही काळी रानं आणि हलकी जमीन. तिथे एक भाऊ उभे होते. मी त्यांना विचारलं, भाऊ तुमचं रान हलकं आहे म्हणून हे पडीत आहे का? म्हणले, हो बाळा, माझ्याकडे माणसाची कमतरता आहे, त्याला करायला कोणी नाही म्हणून हे पडीत आहे. म्हणलं मग बाबा हे पडीत रानाला काहीच किंमत नसणार आहे. ते भाऊ मला म्हणले, बाळा माझं रान जर विकायला गेलं तर आज ते दहा लाख रुपये एकरनं जाईल. म्हणलं का बरं बाबा, तुमचं रान एकच एकर आहे, ते सुद्धा पडीत आहे आणि तुम्ही त्याला चक्क दहा लाख रुपये एकर सांगताय. ते म्हटले, बाळा सगळ्या गोष्टी तुझ्या खऱ्या आहेत, पण माझं रान रोडच्या कडेला आहे म्हणून आज माझ्या रानाला किंमत आहे. नंतर मी पुढे गेलो, रोडच्या कडेला मी एक उदास व्यक्ती बसलेली बघितली. दुसरा एक व्यक्ती रस्त्याने चालली होती. त्या व्यक्तीला मी विचारलं, का हो काका, हा माणूस एवढा उदास का बसलाय? त्यावरती त्या काकाचं उत्तर होतं, हा माणूस व्यसनी आहे, खूप पितो, अगदी याच्याजवळ काहीच राहिलं नाही, म्हणून हा व्यसनी व्यक्ती व्यसनी आहे आणि रोज उठतो आणि असा हा रस्त्याच्या कडेला येऊन बसतो. अरे रे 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 रे, म्हटलं काय आहे? तेव्हा पुढं चालून माझ्या रस्त्यात लक्षात आलं, आणि मी जो बंगला बघितला तो बंगला रस्त्यावरती होता म्हणून त्याला किंमत आहे, जे शेत बघितलं ते शेत ते सुद्धा रस्त्यावरती होतं म्हणून त्याला किंमत आहे. पण माणूस जर रस्त्यावर आला तर त्याला किंमत नाही. आता मित्रांनो, मला काय म्हणायचं आहे तुम्ही समजून घ्या.